नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर मी तयार झालेली आहे आणि माझी लहान मुलं दोन्ही पण झोपलेली आहेत. तोपर्यंत मला स्वयंपाक करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडीशी अर्धी तयारी तरी करून घ्यायची आहे. तर आता मी पुरण शिजायला टाकणार आहे. दीड वाट्यांचंच पुरण करणार आहे. तर जास्त कोणी खात नाही, जयला मलाच पुरणपोळी आवडते, श्रीकांतला जास्त पुरणपोळी आवडत नाही. तर एक्स्ट्रा जर राहिलं तर मी फ्रीजरमध्ये त्याचं पुरण करून ठेवत असते, म्हणजे कधी आपल्याला इच्छा झाली तर आपण खाऊ शकतो. तर चला आता पुरण मी बनवून घेते आणि नंतर पोळ्या करायच्याच आहेत. तर हे दीड वाट्यांचं पुरण मी आता शिजायला टाकणार आहे कुकरमध्येच आणि भातसुद्धा सोबतच लावणार आहे. हा भात थोडासा असा चिकट होतो, त्याच्यामुळे आमटीसोबत खायला खूप छान लागतो. हा वॉलमार्टमधून आणलेला तांदूळ आहे. तर आता चला मी लावून घेते.
हे आमचं असं चालू आहे सकाळी सकाळी. हाय कर Jay. Hi, good morning Jay, good morning.
Hi.
Hi.
Jay उठला आणि त्यानंतर जानकीसुद्धा उठली, तर तिला मी घेतलं आणि त्याच्यानंतर परत कामाला लागले. आता मी ओसा तयार करून घेत आहे. त्याच्यामध्ये इंडियन स्टोअरमधून आणलेले ओले हरभरे, तर शेंगा आणि गाजर कट करून ठेवलेलं होतं. जे अवेलेबल होतं तेच त्याच्यामध्येच मी ओसा तयार केलेला आहे. तर हे आहे माझ्याकडे सुगड्या, तर त्याचंच पूजन करणार आहे. दरवर्षी मी याचंच करत असते. तर आणि इथं आमटीला आता फोडणी देऊन झालेली आहे. मस्त आता तरी यायला चालू झालेली आहे. उकळल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच पूर्ण झाल्यावर. त्यानंतर मी पुरणाचीसुद्धा तयारी करून घेतली. पुरण शिजलं होतं आणि आता गूळ टाकून मी पुरण असं परतून घेत आहे आणि त्यानंतर पुरणाच्या चाळणीने वाटूनसुद्धा घेतलं. त्याला भरपूर वेळ मध्ये गेला. त्यानंतर जयची जानकीचं सगळं आवरलं आणि पोळ्या करायच्या आधी मी सुगड पूजन केलं आणि त्याच्यासाठी मी आता रेडी होणार आहे. चला मी रेडी झालेली आहे आणि आता मी सुगडींची पूजा करून घेणार आहे आणि घरच्या घरी देवालाच आपली जे सुगड असतं ते पूजून घेणार आहे आणि ओसासुद्धा देवाला आणि तुळशीला दाखवणार आहे.
तर चला आता मी सुगडीला थोडंसं हळदी कुंकू लावून घेते आणि त्याच्यामध्ये ओवसा भरणार आहे आता.
आता सगळ्या सुगड्यांना मी पाच पाच बोटं लावून घेत आहे हळदी कुंकवाची. त्यानंतर सगळा ओवसा प्रत्येक याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्याच्यानंतर पूजासुद्धा करून घेतली आणि देवाला आणि आपल्या तुळशीलासुद्धा मी ओवसा दाखवलेला आहे. त्यानंतर छान अशी पूजा केली. जयलासुद्धा मी पाया पडायला घेतलं. त्यानंतर मी पोळ्या तयार करायला घेतल्या, कारण की मला नैवेद्यसुद्धा बनवायचे होते. आधी तीन नैवेद्य बनवले आणि त्यानंतर आता ह्या पोळ्या मी लाटून घेत आहे. पीठ मी सकाळीच मळून ठेवलं होतं, त्याच्यामुळं छान भिजलं होतं, तेल लावून ठेवलं होतं आणि त्याच्यामुळं पोळ्यासुद्धा छान येत होत्या आणि पुरण एकदम मस्त तयार झालं होतं. माझ्या मावशीचा आणि त्यांचा फोन आला होता, ते सुद्धा बोलत होते अगं पुरण खूप छान तयार केलेलं आहे आणि आमची अशीच रोज फोनवर चाललं असतं बोलणं. त्यानंतर पोळ्यासुद्धा माझ्या सगळ्या रेडी करून झालेल्या आहे. चार पाच पोळ्या केल्या. जयला तर पोळी खूप आवडते, तो माझ्यासारखाच आहे, त्याला पुरणपोळी खूप आवडते. त्यानंतर थोडेसे उन्हाळ्यामध्ये जे पापड्या केल्या होत्या त्या तळल्या आणि थोड्याशा कुरडई इंडियामधून आणलेल्या आणि भजीसुद्धा तयार केले. कांदा भजी केले होते, गोल भजीच मी, आणि मला गोल भजी जास्त आवडतात. क त्याच्यानंतर आमटीला बघा किती छान तरी आलेली आहे, मस्त. मला आमटी तर खूप आवडली, मस्त झाली होती आज. श्रीकांतला पण भजीसुद्धा खूप आवडले. तीन नैवेद्य, एक देवाला, एक तुळशीला आणि एक सुगड्यांना. तर मग असं ताट मस्त तयार झालेलं आहे. जयलासुद्धा मी पुरणपोळी खाऊ घातली आणि जानकीलासुद्धा झोपवलं.
थोडं साहित्य अवेलेबल होतं त्याच्यामध्ये मी ओवसा करून घेतलेला आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.